Hi, good morning. माझा ॲक्च्युली आवाज अजून आज थोडा कमी झाला आहे. आज आहे 1 तारीख आणि नवीन दिवस स्टार्ट आहे. मी हा नवीन ब्लॉग आता सुरू करते. आज आमचं ऑफिस ऑफिशियली सुरू झालंय. आता संकल्प ॲक्च्युली गेलाय, संकल्प आणि आई गेल्या जरा बाहेर. तिकडच्या ऑफिसचं आपलं देवघर आहे ते आणायचं होतं, त्याच्यासाठी गेल्यात गाडी घेऊन. आणि आईंना काही काही थोडं थोडं सामान पण आणायचं होतं, कारण आम्ही थोडीशी स्टार्ट म्हणून असं थोडंसं देवपूजा करणार आहोत. आईंना म्हटलं की तुम्ही तुमच्या आईने करा, जे आम्हाला ऑफिशियल असं स्टार्ट करता येईल. आणि आपलं ओपनिंग तर ॲक्च्युली असणारच आहे 10 तारखेला आणि 12 तारखेला, तर असं आहे. आणि आता आम्ही चाललो, तर सगळीजण चाललो. मीरा, मी, साकल्य, मृण्मयी आली आहे, मृण्मयी पण असणार आहे. आणि आम्ही सगळी आमची फॅमिली आणि अमृत आणि गुड्डीला बोलवलं. तर आम्ही सगळे चाललो, मस्त पूजा करणार आहोत आज. आणि हर्षाली ॲक्च्युली सकाळी लवकरच आले, तर आम्ही आता निघतोय. संकल्प आणि आई कधी पण येतील. तर माझं ॲक्च्युली घरातलं आवरायचं होतं, त्यामुळे मग मी घरात थांबली, पण आता लगेच निघणार आहोत आम्ही.
ह्याला फुल बिल नाही, ह्याला नुसती उदबत्ती लावायची. छान आहे. हे करायला पाहिजे काय, छोटस एक उदबत्तीचं घर आणायचं, चिटकवायचे मिळतात ना.
उघडा लागेल ना बरोबर गाडी.
निशान एंटरटेनमेंट अँड प्रोडक्शनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आज जो काय छोटासा ओपनिंगचा कार्यक्रम पार पडलेला आहे त्याबद्दल
हो दे ना, ताई आहे ती.
बस बस.
नाही, मी माझा
मी ऐकतोय आम्ही.
ह्याच्यावर ऍसिड चालेल ते खराब नाही होत नक्की.
हे सगळे मामीला हे
हा, मला छान वाटलं साकल्य आणि मृण्मयी आले. असेच पुढे येत राहा आमच्यासोबत. धन्यवाद.
ही आहे दादाची फायनल रूम. तर आता आहे संध्याकाळची वेळ आणि सगळेजण ॲक्च्युली निघून गेले आणि आम्ही दोघंच होतो. आता ॲक्च्युली आम्ही थांबलो कारण आम्हाला डेकोरेशनचं पण थोडं थोडं होतं, तर 2-3 दिवसात संपवायचं असं आमचं चालू आहे. हे मी मिशोवरून मागवलंय, दादाचं म्युझिकचं आहे त्यामुळे ते खूप गोड आहे. आम्ही आता तेच लावतोय ह्या वॉलवर. ह्याच्या ॲक्च्युली टेप आहेत त्या पडतात सारख्या, म्हणून मग आम्ही अजून दुसऱ्या इथे ऍड करतोय. वहिनी ॲक्च्युली कॉलवर आहेत, नंतर भेटते मी त्यांना. ज्या वहिनी बिझी असतात त्या फायनली आज आल्या आणि आपल्या ब्लॉग मध्ये सुद्धा आल्या.
नक्की काय लावू काय?
आम्हाला जाम भारी वाटतं वहिनी आज खरंच आलं. ह्यावरनं संकल्प काहीच बोलणार नाही आता.
नाही, असं कसं बोलणार नाही, वेडी असते.
काय रे, काय रे?
काय नाही ग,
आज चांगलंच बोलणार आहे.
आज चांगलंच बोलणार आहे ग. आणि मी चांगलंच बोलतो नेहमी वहिनींना. उगाच वहिनींना असं वाटतं की मी त्यांना फार असं हे हे वगैरे बोलतो.
तर हा आहे दुसरा दिवस आणि हर्षालीने ॲक्च्युली बोरकूट आणलंय, ते आम्ही दाखवतोय तुम्हाला की आपण लहानपणी जे खायचो ते तिचं ॲक्च्युली दुकान आहे, त्यामुळे मग तिने त्या दुकानातून आणलंय आणि आम्हाला ॲक्च्युली खाताच येत नाही, तर त्यासाठी काय स्ट्रगल चाललंय तुम्हाला दाखवते मी. ते लाल होते तोंडात घातल्यामुळे. जमलं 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 जमलं. ए हो, खरंच मी पण तेच खाल्लंय. हे कसं काय मला पण नाही कळलं. हे आत्ता आलेत का मग?
आधीपासून आहे, आधी असंच खायचं.
हा अया, हे मी पण पहिल्यांदा खाते असं. मी पण असं पुडीतलं खाल्लंय, आमच्या काळात नव्हतं बाबा असं काय.
हा, ते तुमचं काय?
केवढं संपलं? ती एक्सपर्ट आहे, तिच्याकडे तिला काय, ती दररोज खाते. दररोज खातेस तू? हो, असं नको खाऊ.
मी दुकानातून शिकवतोच खाते.
काय शिकवते बघा आम्हाला. तिचं संपलं पण. संकल्प अजूनही स्ट्रगल करतोय, माझं तर काहीच नाही.
तुकडे तुकडे करतोय.
परत नको आणू त्या पेप्सी आहे. या या नको हा आणू. Thanks for your love, पण हे नको.
तर तिथे आम्ही मागच्या वेळेस पण आलेलो, जैन लोकांचं व्हेज जेवण आहे. तर आम्ही आता ऑर्डर घेण्यासाठी आलो साई कृपा रेस्टॉरंटमध्ये. चायनीज इथे स्पेशल मिळतं व्हेज, तर त्यासाठी आम्ही एकदा आलेलो, सगळे मित्र मित्र आलेलो, पण आज घरी घेण्यासाठी ऑर्डर दिली आता. आणि आता आम्ही घेऊन चाललो. आणि आज आमचा प्लॅन आहे, संकल्पने आम्हाला अजून एक सरप्राईज दिला आईंना आणि मला. नाच ग घुमाची मूवीची तिकीटं काढून दिली आहेत, तर आई आणि मी आज दोघीच जाणार आणि मस्त मज्जा करून येणार. आता वाजलेत 8 आणि ॲक्च्युली आज आमचं काम थोडं जास्तच लांबलं, त्यामुळे वाजलेत 8 आम्हाला ऑफिसमधून निघायला. तर मग घरी जाऊन मग एवढ्या वेळात जेवण काय बनवायचं मग असं ठरलं. तर आईचा कॉल आलेला, काय करूयात काय करूयात, म्हटलं पार्सल आणतो मस्त जेवूयात आणि आपण जाऊयात. संकल्प, तू आम्हाला आता तिकीटं काढून दिलीस, मग तू काय करणार आहेस? मला तर नाही वाटत एक मूवी बघशील तू पण.
मूवी बघायची इच्छा आहे माझा, पण बघूया. माझं सध्या शांत पाहिजे.
ओके.
ए घुमा.
मी व्हिडिओ एडिट करत होती आणि माझ्या लक्षात आलं की मी नाच ग घुमाचं जे आम्ही मूवी बघून आलो त्याचा रिव्ह्यूच दिला नाही. तर मला असं म्हणजे आता झाले खूप दिवस त्याला, आता बहुतेक तो तिथून गेला पण असेल, एक आठवडा झाला असेल बहुतेक. तर तो मूवी ओके होता, अगदी वाईट पण नव्हता आणि छान म्हणावा असा देखील नव्हता. तर लाईट गेले तर असा पण नव्हता, तर ओके ओके होता. म्हणून मी आई आणि मी दोघीच गेलेलो. संकल्पने, मी तुम्हाला सांगितलं, संकल्पने आम्हाला सरप्राईज दिलं की तुम्ही मूवीला दोघी जाऊन या म्हणून. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला सांगा कमेंट करून, आणि तुम्हाला हे डेली ब्लॉग आवडतायत का ते देखील कमेंट करून सांगा. म्हणजे मला तसे अजून छान छान ब्लॉग बनवायला, मी अजून पूर्णपणे अशी सुरुवात केली नाही, डेली सकाळपासून उठल्यापासून संध्याकाळपर्यंत अजून बनवत नाहीये मी, पण तरीसुद्धा तुम्हाला जर आवड असेल मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण ब्लॉग बनवावा तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तसं मला मग मी शूट करत जाईल. आत्ता जसं जसं जमतंय तसं मी शूट करते, पण तसे व्लॉग्स खरं तर मला पण आवडतील बनवायला. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला हे व्लॉग माझे कंटिन्यू दिसतील. बाय, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.